राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली दिवसाची सुरुवात लवकर झाली. आज नऊ वाजताच, नऊ नाही सॉरी आठ वाजताच उठलो होतो. आता वाजलेत जवळजवळ दहा. तर मस्तपैकी कॉफी वगैरे घेतली बनवायला, म्हणजे दूध गरम वगैरे केलं, फक्त आता घ्यायचं बाकी आहे. आणि मी असं हे ॲडेसिव्ह स्टिकर आहेत असे हुकवाले, ते चिटकवलं. तर आता मी ते सायलीला दाखवलं, तर मी आणलेले दहा. तर मी विचार करत होतो असे एक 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 लावून टाकू, पण मग सायलीने सांगितलं तुम्हाला काय जमणार नाही, ते ठेवा गपचूप. म्हणून मग आता ठेवलं ते. आता काय तिची वाट येईपर्यंत बघायचं कधी येतं आहे, आणि मग ती आल्यावर लावेल. तरी मस्त आहे ॲडेसिव्ह, म्हणजे निघत वगैरे नाही. हे असं इकडून असं बघा, ह्याला काय आलं, हां नजर लागली वाटतं माझीच. तर मस्तपैकी आपली सकाळ झालेली आहे. थोड्या वेळाने मी कॉफी वगैरे बनवून घेतो, म्हणजे कसं लगेच आपल्याला दुसरी कामं करायला. आज सायलीला घेऊन थोडं बाहेर जायचं आहे आणि मला तिला हॉस्पिटल वगैरे बघायला जायचं आहे. तिचं जे हॉस्पिटल आहे ते चेक करायचं आहे, म्हणजे लाईक कसं आहे, काय आहे, स्टाफ कसा आहे, ते मी चेक करून येईलच. बघू मग अजून काय काय कामं असतील त्यात. पण तिला जर कोणी हे दिली का बोलतात ॲक्टिवा नाही तर स्कूटी, तरच ती येईल. त्याशिवाय ती म्हणजे त्याशिवाय म्हणजे लाईक तिला बसताच येणार नाही दुसऱ्या कोणत्या गाडीवर, म्हणून मग स्कूटी नाही तर ॲक्टिवा शोधतोय. तर ठीक आहे, आता आपण कॉफी कर करू. मिंचू आपला बाहेर बसलाच आहे आणि मग बाहेर जाऊच. तर फ्रेंड्स आपण चाललो मिंचूला घेऊन सोडायला सायलीकडे. तर जायचं आहे बाहेर, म्हणून एडिटिंग आवरायची होती, पण हा काय एडिटिंग पण करून देत नाही. मग आता त्याला सोडतो सायलीकडे. अरे पुढे हा बसलाय पागल.
तर फ्रेंड्स निघाली मी आता. हां, तुम्हाला सांगायचं राहिलं, सकाळपासून मी काय भेटली नव्हती. दोन मिनटं, सकाळपासून मी काय भेटली नव्हती, मला व्हिडिओ घेता आली नव्हती, कारण मी पटापट पटापट आज लवकर उठले, हे पण लवकर उठले. तर बरेच दिवस तुम्हाला बोलवते मला आधार कार्डचं काम करायचं, ते आज आधार कार्डचं काम करायचं आहे, कारण <laughs> आपल्याकडे राहिलेत खूप कमी दिवस आणि दवाखान्यात सांगितलं की आधार कार्ड लागणार आहे. मग आता आधार कार्ड लागणार म्हटल्यावरती आधार कार्ड आहे मम्मीकडचं, तर मम्मीकडचं आधार कार्ड आपण कसं देणार? म्हणून मग आता आम्ही निघालो आहे पहिला आधार कार्ड अपडेट देण्यासाठी. ते येईल आपल्याला दहा पंधरा दिवसात. मग नाव वगैरे टाकायचं आहे मग दवाखान्यात.
गाडी चालूच होत ना.
तर आता निघतो, बघते आता तिथे किती गर्दी आहे काय आहे. होप सो माझ्याकडे बघून त्यांनी मला पटापट द्यावं करून आणि मग मोकळं व्हावी. तर आता दाखवते मी तुम्हाला पुढे पुढे. आता गाडीवर बसते, त्यांना सांगितलं हळू गाडी चालवा, कारण ॲज युजल आता आठवा महिना आहे तर रिस्क घ्यायची नाही, पण जाणं तर गरजेचंच आहे. सो आता निघाली आहे मी, कारण अपडेट आधार कार्ड अपडेट करणं तर गरजेचं आहे. तुम्ही सगळ्या हसाल, लग्नाला झाले दीड वर्ष पण अजून काय अपडेट केलं नव्हतं, तर आज योगायोग आलाच आहे म्हणा. पेट्रोल आहे का?
पंपायला जवळजवळ. चल.
ठीक आहे, आपण भरूया. तर चला फ्रेंड्स, मी आता रस्त्यात तुम्हाला भेटते, जरा नीट बसते, स्वतःला सांभाळते. जस्ट झालंय माझं काम आधार कार्डचं, म्हणजे त्यांनी आता मला बघून शेने पटापट फॉर्म वगैरेचे डॉक्युमेंट्सचे सगळं हे तर केलं क्लिअर. आता आली जरासं काहीतरी खाते, बघू काय घेतायत हे, आणि मग तुम्हाला भेटते.
तर फ्रेंड्स आता बसलो आपण जम्बो किंगमध्ये आणि जरा मला खायला घेतलंय, मी बघत बसणार आहे. हिला खायचंय मसाला डोसा. मसाला डोसा एक मागवेल तिच्यासाठी, म्हणजे इथे नाही, बाहेर दुसरीकडे, इथे नाही भेटत आपल्याला.
त्यातला एक घास खाणार आहे मी
कशातला
बर्गर मधला,
वाट बर्गर? हा ना लगेच मी वाहणार आहे.
कधीतरी खाल्ल्याने काय नाही होत.
गबरा तुला थिक शेक मागवलंय ते पी.
आता मी खाणार, आता मी खाणार खाणार नाही तर मग कसं चालेल?
लोकांचे किती गोड गोड गैरसमज असतात. तर आता चाललोय मठामध्ये तिला घेऊन, ट्रॅफिक मध्ये उभं आहे. त्या एडीला नीट बसता पण येत नाही. आता पाऊस सुरुवात झालाय, पाऊस पडतोय, बघू शकता
हायवेला पळवतात गाडी, मग मला
पाऊस चालू झालाय आता. बघू थांबतोय का काय करतोय.
तर आता तिकडनं आलो, खाल्लं तेवढंच ह्यांनी. माझा अजून मसाला डोसा खायचा बाकी आहे. तर म्हटले आधी भावाची, म्हणजे भावाच्या मित्राची गाडी आहे, तर मग त्याच्यामध्ये गाडी आणली की आपल्याला ब ऑब्व्हियसली पेट्रोल भरणं गरजेचं आहे, कारण बिचारा देतो ऐन टायमाला, म्हणजे कधी पण आपल्याला गरज असेल तेव्हा देतो. आणि कधी त्याचा असं नसतं की ह्या टायमाला दे किंवा त्या टायमाला दे, तुला जेव्हा न्यायचे तेव्हा घेऊन ये असे म्हणत असतो. त्यामुळे मग पहिल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं त्याच्या, थोडासा प्रॉब्लेम <laughs> झाला गाडीचा, कारण गाडी थोडीशी जुनी आहे बिचाऱ्याची, पण ठीक आहे, आपल्याला वेळेला उपयोगी येते हेच खूप आहे ना हो. कारण आपली गाडी तुम्हाला माहिती आहे काहीतरी ती जिक्सर आहे आणि त्याच्यावर मला बसता येत नाही, त्यामुळे मग अशी गाडी त्याची घ्यावी लागते. तर आता मठात चालली आहे मी, बाय हे धरावं जरा. तर मी आता मठात चालली आहे आणि आता आलीच आहे बाहेर म्हणली तर मठात जाऊन यावं, कारण परत परत सारखं गाडीचा प्रवास बरा नाही.
आता पोचले मठामध्ये. आज मठामध्ये कोणीच नाहीये,
बंद
काय माहिती. होप सो असलं बंद तरी काय प्रॉब्लेम आहे, स्वामींना इथूनच भेटे.
थांबू का मी इथेच?
या बघू तरी, कोणच दिसत नाहीये. तर आज आहे बुधवार, पण ठीक आहे, आता स्वामींना भेटायला कसला आलाय वार आपल्याला, आपल्या स-, ह्या परिस्थितीमध्ये ते कधी पण आपला नमस्कार समजून घेतील. बंद आहे पण ठीक आहे, बघा बंद आहे, ठीक आहे, बाहेरून पाया पडते, कारण परत परत येणं होत नाही आणि आता जमत नाही गाडीवरनं सारखं येणं, त्यामुळे थोडं मठ लांब आहे.
बंद आहे,
तर मग आता बाहेरूनच पाया पडते स्वामींना, इथनंच त्यांचा आशीर्वाद मागते. तर राहिलेत कमी महिने, राहिलेल्या थोड्या ह्या काय प्रवासात त्यांची साथ मागते. किती गोड मणी आहे बघा. हाय, मला मणिमाऊ दिसले की असं वाटतं की सगळीकडे माझी मिंचूच आहे. तर दर बंद आहे मठ, हो हे बंद आहे, पण ठीक आहे, बाहेरूनच आता तुम्हीच पण सगळ्यांनी घ्या स्वामींचा आशीर्वाद, मी पण घेते.
बंद आहे.
मणीला बघा काहीतरी पाहिजे, धरा बाळा. ठीक आहे, आता आतमध्ये जाता येणार नाही.
नाही. तर आता आम्ही आलोय ऑफ टाईममध्ये, म्हणजे जेव्हा मठ बंद असतं तेव्हा. ठीक आहे, आता काय तिला पाया पडायचं होतं म्हणून घेऊन आलो.
निघालोय आता पुन्हा मठातनं. ठीक आहे, स्वामींना लांबून पडलो काय आणि जवळून गेलो तर काय, स्वामी आपला आशीर्वाद, आपला नमस्कार त्यांच्यापर्यंत घेतातच पोचवून. तर मग आता निघते. आणि आणि हो, मसाला डोसा राहिलाय माझा.
नाही नाही आता बरी आहेस ना? वाजले किती?
स्वतःने खाल्ला ना बर्गर, तर मी, मी खाणार मसाला डोसा, वाजू दे किती पण.
वाजले किती बघ, दोन वाजले.
घरी घेऊन चालूया, पार्सल घेऊन जाते, मला खाऊ वाटलं.
घरी घेऊन नाही भेटत तिथं. तर फ्रेंड्स आत्ता चालू आहे घरी आणि आपले एडिटिंग वगैरे झाले. आता वाजले बघू शकता अडीच. तर आपल्याला आता झोपायला भरपूर टाईम आहे. आज आपण ॲटलिस्ट दुपारचं झोपू तरी शकतो, कारण की आपल्याला दुपारी झोपच भेटत नव्हती. तर आता सध्या लावले टाकी भरायला पाण्याची, पाणी आले म्हणून. आणि टाकी भरून झाली की थोडा वेळ पडतो, कारण की भरपूर दिवस झाला दुपारची झोप भेटलीच नव्हती. शेवटी आज जी काय भेटले तर झोपून घेतो. आपल्याला जायचं होतं सायलीचं हॉस्पिटल बघायला, पण ते काय आज पॉसिबल आहे असं वाटत नाही. ठीक आहे, उद्या जाऊ शकतो आपण, उद्या जाऊच. तर आता झोपून घेतो आणि तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळीच भेटतो. तर फ्रेंड्स मस्त झोपून वगैरे उठलो आहे. आता कॉफी घेतली प्यायला आणि उठल्यानंतर थोडा वेळ काम करत होतो. काम भरपूर केलं आहे. आता हे बघू शकता, हे जे लावलं आहे आणि ते बाहेर गेलं आहे, ते आपणच केलं आहे. भरपूर टाईम लागला त्यालाच.
आपली कॉफी पण त्याच्यामुळेच थंड वगैरे झाले, परत गरम केली आणि आता परत घेतली. मग बघतोय आता कसं काय चाललं आहे. सायलीला सांगितलं आहे की मी येतो, आपण थोडं बाहेर जाऊ, पण ती बोलली बाहेर नको, मला चालता येत नाही जास्त. तर मी तिला बोललो पाय मोकळे करायला तर चल, तर ते पण नाही म्हणते. तर ठीक आहे, बघू आता घरातच बसू, काय करता येईल तर करू. आता दुसरी कामं आहेच. आत्ताच व्हिडिओ आपली हे पण झाली असेल, अपलोड पण अपलोड नाही, पब्लिक झाली असेल, सगळ्यांना दिसत पण असेल. आता जवळजवळ सव्वा सात झालेत. बघू आता आपली व्हिडिओज बघत बसू आणि मग नंतर दुसरी काम कामं असतील तर कामं करू.
हे आले तिकडे. तर आता आम्ही निघालोय बाहेर. बाहेर म्हणजे थोडंसं फेरी मारून येते. पायातल्या जोडव्या घट्ट झाल्या होत्या, त्यामुळे त्या काढायच्या पण होत्या. पण मग ह्यांनी प्रयत्न केला घरी तर त्या निघाल्यात. पण त्यांना म्हणली जराशा फेरी मारून आणा, जेणेकरून थोडं मला बरं वाटतं. आज कसा प्रवास झालाय तर थोडंसं पोटात म्हणजे असं कणकण आहे, ते मग ती जरा चालली की बरे असते आणि मग जेवण पण जाईल. त्यामुळे आता जातो आणि मग बाहेर काय केलंच तर तुम्हाला भेटतो. आज ह्यांनी असं काय म्हणतात त्याला, हे घेतलंय, प्रण घेतलंय की सगळं मला आवडणारं माझ्यासमोर खायचं. आता पण इकडे चायनीज भेळ खायला आले, हा मंचुरियन सूप खायला आलेत प्यायला.
नाही नाही, मंचुरियन सूप खायला नाही, प्यायला.
आणि मला कशा बोलतात माहितीये का, तू काय खाऊ नकोस हा सायली, आता तू आता करायचं काय?
मंचुरियन खाणार, सूप पिणार. सायली बोललोच नाही.
म्हणले ठीक आहे, नाही खात नाही पीत,
वासाने खा, वासाने.
त्याच्यानेच पोट भरायचं. पण ठीक आहे, माझी पण वेळ येईल, आहे की नाही.
काय माहिती, मला नाही माहिती.
मोठे शाणे ते शाणे.
पहिल्यापासून
तसं त्यांनी मला दुपारी मे मसाला डोसा दिलेला, मस्त होता.
मेंदूवडा
हा मस्त पोट भरलं माझं त्याच्याने.
कसं होता?
चटणी पण एकदम मस्त होती तिथली. आणि सेजवान मसाला डोसा दिलेला.
हा ना, तरी चांगला होता.
हा साधा मसाला नव्हता, सेजवान मसाला डोसा होता. मस्तपैकी खाल्ला, औषध घेतलं, जे झोपली होती तर डायरेक्ट सहा वाजताच मी उठली आणि मिंचू उठला. ह्यांना आता हे पिताय, त्यांना यांना सर्दी झाली, खायचं म्हणून नाही, बाहेरचं खायचंय म्हणून नाही, थोडी सर्दी झाल्यासारखं झालंय, त्याने घसा खवखवतो. मग ते म्हणले की मी सूप पितो जेणेकरून मला बरं वाटेल, है ना,
हो मग काय, कसा खाऊ खावतोय बरं नाही वाटत, कणकणी येते ते घशामुळे.
म्हणून. आ त्या हा घशामुळे तर ऑब्व्हियसली घसा दुखला की सगळं अंग म्हणजे सर्दीची लक्षणं असतात. मग ते बोलले गरम गरम सूप पितो आणि मग जातो घरी.
तर फ्रेंड्स, थोड्या वेळापूर्वी आपण फास्ट फूड खाल्लं, म्हणजे अनहेल्दी खाल्ला. आता थोडं हेल्दी पिण्यासाठी ज्यूस प्यायला आला. Thank you. आता ज्यूस पितोय.
हम्म, मस्त आहे ना.
इथलाच चांगला लागतो.
तर आता मस्त ज्यूस पिऊन घेतो आणि हिला चालवत चालवत घरी नेतो. तर फ्रेंड्स आता चालू आहे सायलीकडून जेवण वगैरे, आणि सायलीने आजीला सांगितलं की ह्यांची नजर उतरव. मग शेवटी आजीने आता नजर उतरवली, तेव्हा जरा ह्याच्यात टाकलेली तव्यामध्ये नजर उतरवून तर मग ते ठसका लागला भरपूर. मग सायली मला ओरडत होती, नक्की कुठे जाताय, नजर लावून गेला, असं तसं केलं तिने. आणि मग नजर उतरून झालं, आलो घरी थोडा वेळ. आता परत जरा काहीतरी खाऊन घेईल, सॉरी पिऊन घेईल, खाऊन नाही ना, ज्यूस आणलाय तो पिऊन घेईल थोड्या वेळाने. तर ठीक आहे, हा ब्लॉग आपण इथं संपूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.